उपनगर की शान आदरणीय सांसद श्री रविंद्र दत्ताराम जी वायकर साहब के माध्यम से बढ़ने वाली है.
मुलांना चांगल्या सवयी, चांगले गुण लागावे हे प्रामुख्याने प्रत्येक आई-वडिलांची इच्छा असते की आपला मुलगा चांगला व्हावा, तो चांगल्या गोष्टी करावा, व्यसनाधीन होऊ नये.
उपनगर के जो कुश्ती के अखाड़े हैं, आदरणीय सांसद श्री दत्ताराम श्री रविंद्र दत्ताराम जी वायकर साहब इनके माध्यम से बढ़ने वाली है.
आणि मी तर तुम्हाला माहिती आहे स्पोर्ट्समध्ये नेहमीच बढावा देतो.
तो बहुत ही अच्छा काम किया है.
आपल्या बावीस व्यायामशाळा आहे, जसं मातोश्री आहे, शिवाई आहे, प्रत्येक एरियामध्ये गेलेले माणसे आहे.
और जैसे ही ओलंपियन अर्जुन अवार्डी श्री नरसिंह पंचम यादव, इन्होंने हमारे पास सांसद साहब को रिक्वेस्ट किया है एक कुश्ती दंगल का और उन्होंने
ही पहिल्या वेळेलाच कुस्तीच्या बाबतीत नरसिंग यादवजी आणि आमचे ए सी पी भोसले साहेब आले होते आणि मला त्यांनी इकडे बोलवलं, का मालाड का कांदिवलीला एकदा बोलवलं होतं की अशा प्रकारचं त्यांच्या इथे देखील ते कुस्तींचं त्यांचं हे चालू होतं. तर मला त्यांनी हे केलं की तुमच्या इकडे का नाही करत, म्हटलं चला तुम्ही करणार असाल तर करा.
दोनों पहलवान कुश्ती लड़े.
आणि त्या पद्धतीने त्यांच्या मान्यतेने नरसिंह यादव हे महाराष्ट्र केसरी केसरी तीन वेळा झालेले आहेत आणि एक चांगल्या सवयी मु-, लोकांमध्ये मुलांमध्ये याव्या ह्या प्रामुख्याने. आणि जोगेश्वरी ईस्टमध्ये या माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्याने कुस्तीची ही दंगल अशी होते. आम्ही पहिल्याने नवाकाळ असेल, सांज लोकसत्ता असेल, याच्यामध्ये कुस्ती वगैरे संध्याकाळचे यायचे की याची कुस्ती त्याच्याबरोबर वगैरे. त्याच्यानंतर काय आता कुठे जास्त दिसत नाही. पण नरसिंग यादव यांनी ज्या वेळेला या स्पोर्ट्समध्ये काम केलं आणि आमच्या जोगेश्वरी वेस्टला एरिया आहे हंजर थिएटर वगैरे, त्या ठिकाणी यांचे आखाडे असायचे. जेव्हा हंजरला वगैरे जायचो तेव्हा आम्ही ते बघायचे, त्या मातीमध्ये अशा ते लोक कुस्ती खेळायचे. आणि गावोगावी देखील अशा अनेक पिक्चर निघालेत आपले की या कुस्तीच्या माध्यमातनं. तर ही पद्धत देखील आपल्या विभागामध्ये सुरू करावी ही माझी इच्छा होती. आणि नरसिंग यादव आणि भोसले आमचे ए सी पी आणि हे सर्व करत असताना आमच्या सर्व लोकांनी, सानप असेल, बाबू खोत असेल, त्यांची संपूर्ण टीम ही यांनी त्यामध्ये त्यात झोकून दिलं होतं. आणि आमचे संपूर्ण विभाग प्रमुख, शिवसेनेचे कार्य सर्व कार्यकर्ते आणि आम जनता, नरसिंग यादव यांची मेसेज देखील मला वाटते याच पद्धतीने कुस्तीच्या याच्यामध्ये आहेत. तर या सर्वांनी मिळून हा पहिला प्रयत्न केलेला आहे आणि तो बहुतेक मला तरी वाटतं आता पहिली लहान मुलांची गटावर ती कुस्त्या होणार आहेत आणि यांना चांदीच्या गदा या देखील त्यांना प्राईजमध्ये ठेवलेल्या आहे. एक लोकांना प्रोत्साहन व्हावं आणि लोकांमध्ये चांगल्या सवयी लागाव्या या अनुषंगाने हे कुस्तीचं आखाडा या ठिकाणी तयार केलेला आहे आणि या जिंकतील आणि हे पाहून बाकीची लोकं देखील याच्यातमध्ये आणखीन प्रेमाने पडतील. आणि नरसिंग यादव यांनी ही जी जोपासना केलेली आहे त्याला देखील माझ्या शुभेच्छा आणि विजयी झालेले होतील त्यांना माझ्या शुभेच्छा आणि न होतील त्यांनी पुढच्या वेळेला आणखीन चांगली एक्सरसाइज करावी आणि कुस्ती खेळावी. धन्यवाद.